दिवाळी विशेष रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये सगळ्यात सोपा आणि साहित्याचं योग्य प्रमाण घेऊन परफेक्ट असा पदार्थ करतोय. ऑर्डरसाठी जर का दिवाळीचा फराळ करायचा असेल तर इथं तुम्हाला काय केलं, वजनी सुद्धा प्रमाण सांगितलंय आणि जर का घरच्यासाठी करायचं असेल तर इथं मी तुम्हाला वाटीचं सुद्धा प्रमाण सांगितलंय. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी एका भांड्यात तीन वाटी मैदा घ्यायचा. तर एका वाटीमध्ये बरोबर शंभर ग्राम मैदा बसतो, त्यामुळे तीन वाटी आपण मैदा घेतला तर इथं आपला हा मैदा तीनशे ग्राम झाला. तर तीनशे ग्राम मैद्यासाठी आपल्याला शंभर ग्राम तेल घ्यायचंय. तर ह्या वाटीने बरोबर अर्धा वाटी तेल आपल्याला घ्यायचंय. आता आपण हे घेतलेलं तेल छोट्या कढईमध्ये काढायचं आणि व्यवस्थित कडकडीत हे गरम तेल आपल्याला करून घ्यायचंय. आपलं इथं तेल गरम होतंय तोपर्यंत ह्या मैद्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घातलं. जर का इथं तुम्हाला मसाले शंकरपाळे करायचे असतील तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही मसाले सुद्धा वापरू शकतात. तर इथं पाहू शकताय जिरे आणि मीठ घालेपर्यंत तेल सुद्धा व्यवस्थित गरम झालं. यामध्ये घालायचं आणि मैद्याच्या प्रत्येक कणाला तेलाचं मोहन चांगलं असं चोळून घ्यायचं. तर सध्या तरी तेल गरम असल्यामुळे थोडंसं चमच्याने मिक्स केलं आणि नंतर अशा पद्धतीने छान असं हाताने तेल चोळून घ्यायचं. तर तेलाचं मोहन परफेक्ट झालं हे कसं ओळखायचं तर तुम्हाला इथं दिसत असेल मैद्याची छानपैकी अशी मूठ वळल्या जाते, याचा अर्थ तेलाचं मोहन परफेक्ट झालं. आता ह्यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करत छान असं घट्ट पीठ भिजवून घ्यायचं. ज्यावेळेस आपण शंकरपाळे करतो त्यावेळेस अजिबात पीठ आपल्याला पातळ करायचं नाहीये, व्यवस्थित मस्त असं घट्ट पीठ भिजवून घ्यायचं. तर इथं पाहू शकताय मस्त असं घट्ट हे पीठ मी भिजवून घेतलं. अजिबात हे पीठ आपल्याला मुरवत वगैरे ठेवायचं नाहीये, लगेचच शंकरपाळे तयार करायला घ्यायचे. तर त्यासाठी मी काय केलं, जेवढी पोळी पोळपाटावर बसेल तेवढा उंडा काढला, थोडासा हातावरती एकसारखा करायचा, पीठ तेल काहीच न लावता दाखवल्याप्रमाणे छान अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. तर पातळ पोळी आपल्याला कशी लाटायची आहे, रोज आपण पोळ्या करतो त्यापेक्षा थोडीशी पातळ हवी, म्हणजे काय होतं मस्त असे खुसखुशीत आपले शंकरपाळे तयार होतात. जर का खूप जर पोळी जाड लाटली तर एकतर काय होतं शंकरपाळे केल्याबरोबर ते खुसखुशीत तयार होतात, पण जास्त दिवस राहिल्यामुळे ते लवकर मऊ पडतात. तर इथं पाहू शकताय मस्त अशी पोळी मी लाटून घेतली. आता ह्या पोळीला अजिबात साईडने क्रॅक गेले नव्हते, त्यामुळे लगेचच मी शंकरपाळे कट करतीये. तुम्हाला जर का हवं असेल तर ही पोळी चौकोनी कट करून नंतर सुद्धा शंकरपाळे कट करून घेऊ शकतात.
जिरे तर काय सुंदर दिसतायत हे तर तुम्हाला दिसतच असेल. लगेचच करंजीच्या कटरने अशा पद्धतीने शंकरपाळे कट करायचे. आता इथं छोटे असे शंकरपाळे कट करतीये, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे शंकरपाळे मोठे किंवा छोटे करू शकतात. तर इथं पाहू शकताय छान असे डायमंड शेपमध्ये शंकरपाळे कट करतीये. तुम्हाला जसे आवडतील तसे सुद्धा तुम्ही ह्याला आकार देऊ शकतात. तर इथं पाहू शकताय आपण हे शंकरपाळे करंजीच्या कटरने कट केले, त्यामुळे तुम्हाला इथं दिसत असेल साईडने काय सुंदर डिझाईन आली आहे. तुम्हाला अशा पद्धतीने करंजीच्या कटरने कट करायचे नसतील तर तुम्ही सुरीने सुद्धा करू शकतात. तर इथं पाहू शकताय मस्त असे शंकरपाळे कट झाले. लगेचच काय करायचं, एक एक शंकरपाळे सुट्टे करून घ्यायचे. शंकरपाळीची पोळी लाटणे किंवा पीठ मळण्यापेक्षा शंकरपाळे कट केल्यावरती तळायला ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेसच थोडासा वेळ लागतो, पण अशा पद्धतीने केल्यावरती अजिबात एकमेकांना सुद्धा शंकरपाळे चिटकत नाही. तर इथं पाहू शकताय काय नाजूक आणि सुंदर हे शंकरपाळे दिसतायत. लगेचच कसे तळायचे ते पाहूया. तर ज्यावेळेस आपण शंकरपाळे तयार करायला घेतले त्यावेळेसच इथं मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर शंकरपाळे तळताना तेल खूपही गरम नसावं. जर का तेल खूप गरम असेल तर शंकरपाळे टाकल्या टाकल्या वरून लाल होतील, आतून कच्चे राहतील. आणि जर का खूप कमी तेल गरम असेल तर शंकरपाळे आपले एकतर कडक बनतील आणि सगळ्यात महत्त्वाचं शंकरपाळे आपले तेलकट होतील. त्यामुळे ज्यावेळेस आपण हा पिठाचा गोळा तेलामध्ये टाकला तो हळूहळू वरी आला पण अजिबात करपला नाही. याचा अर्थ तेल आपलं इथं मध्यम असं गरम झालं. लगेच गॅस मिडियम करून घ्यायचा आणि त्यामध्ये जे आपण शंकरपाळे करून घेतले ते अशा पद्धतीने सोडायचे आणि छान असे हलके तांबूस रंग येईपर्यंत मंद आचेवरतीच तळून घ्यायचे. आता इथं पाहू शकताय शंकरपाळे घातल्यापासून एकूण दोन ते तीन मिनिटांनंतर व्यवस्थित मिक्स केलं आणि मंद आचेवरती हलका तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, हलका तांबूस रंग आल्यावर इथून पुढं अजिबात मंद आचेवरती शंकरपाळे तळायचे नाहीयेत. जर का तळले तर एकतर काय होतं, शंकरपाळे कडक बनतील, जास्तच ते तेलकट होतील. त्यामुळे इथून पुढं मस्त असा खारीसारखा रंग येईपर्यंत फुल आचेवरती हे शंकरपाळे तळून घ्यायचे. तर इथं पाहू शकताय तांबूस रंग आल्यापासून असा रंग येईपर्यंत एक तीन ते चार मिनिटं फुल आचेवरती शंकरपाळे तळून घेतले. लगेचच पूर्ण शंकरपाळ्यामधलं तेल निथळायचं आणि डिशमध्ये काढून घ्यायचे. तर ह्या शंकरपाळ्याचा आवाज ऐका, काय खुसखुशीत मस्त असे बिस्किटाप्रमाणे, त्याचबरोबर खारी सुद्धा ह्या शंकरपाळ्या पुढे मागं सारेल असे आपले शंकरपाळे आपले तयार झाले. शंकरपाळे सगळे काढून घेतले, बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने करते आणि सगळे शंकरपाळे झाल्यावर तुम्हाला दाखवते.
तर इथं पाहू शकताय मस्त असे खुसखुशीत खारीला सुद्धा मागं सारणारे आज आपण घरच्या घरी खारे शंकरपाळे तयार केले. शंकरपाळे करताना वजनी आणि वाटीचं प्रमाण कसं घ्यायचं हे सुद्धा दोन्ही सांगितलंय, त्यामुळे कमी प्रमाणात असो वा जास्त प्रमाणात शंकरपाळे यावर्षी परफेक्टच होणार. तर मग वाट कशाची पाहताय, आत्ताच हे घरी शंकरपाळे ट्राय करा. कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शंकरपाळे तुम्हाला इथं मी तोडून दाखवते. आहा, काय खुसखुशीत मस्त असे अजिबात जरा सुद्धा तेलकट झाले नाहीये, त्यामुळे ट्राय करायला हरकत नाही. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणखी कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील त्या सुद्धा नक्की सांगा. तर मग चला पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik Recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.